आम्ही बेताब व्हॅलीमध्ये फिरायला गेलो होतो. त्या व्हॅलीला मिनी स्वित्झर्लंड असे म्हणतात. तर तिकडे घोड्यांवरून जायला लागते. आम्ही आज दुपारी घोड्यांवरून तिकडे निघालेलो असतानाच वाटेतच दहशतवाद्यांनी माझ्या वडिलांना आमच्या डोळ्यांसमोर गोळ्या घातल्या. माझ्या बाबांचे मित्रही आमच्यासोबत होते, त्यांनाही दहशतवाद्यांनी गोळ्या घातल्या. दोघेही गंभीर जखमी आहेत, तर त्यांना श्रीनगरच्या रुग्णालयात हलवण्यात आले आहे. मी, आई आणि काकू आता लष्कराच्या क्लब हाऊसमध्ये आहोत, असं भेदरलेल्या आवाजात पुण्याची आसावरी जगदाळे सांगत होती. तर जम्मू काश्मीरच्या पहलगाममध्ये मंगळवारी दुपारी पर्यटकांवर दहशतवादी हल्ला झाला. तर या हल्ल्यात जवळपास अठ्ठावीस पेक्षा अधिक लोकांचा मृत्यू झाल्याचे सध्या सांगण्यात येते. तर या हल्ल्यात अनेक जण जखमी झाले आहेत. तर जखमींना उपचारासाठी स्थानिक रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले आहे. तर गंभीर रुग्णांना श्रीनगरच्या रुग्णालयात हलवण्यात आले आहे. तर देशाचे गृहमंत्री अमित शाह दहशतवादी हल्ल्याचे वृत्त कळताच जम्मू काश्मीरला रवाना झाले आहेत. तर ही सर्व घटना मूळची पुण्यातील रहिवासी आसावरी जगदाळे हिने डोळ्यांसमोर पाहिली. तिने न्यूज अठरा लोकमतशी जम्मू काश्मीरमधून आखो देखा हाल सांगितला. सोमवारी आसावरी जगदाळे, तिची आई प्रगती जगदाळे आणि वडील संतोष जगदाळे आणि त्यांचे मित्र कौस्तुभ गणबोटे आणि त्यांची पत्नी संगीता गणबोटे यांच्यासह जम्मूच्या पहलगाममध्ये पर्यटनासाठी गेले होते. आसावरी म्हणते, बेताब व्हॅली म्हणून पर्यटन स्थळ आहे, तिथे मिनी स्वित्झर्लंड नावाची जागा आहे. मोकळं पठार आहे, जिकडून स्वित्झर्लंड सारखे बर्फाने भरलेले डोंगर दिसतात. तर विशिष्ट पोशाख करून फोटो काढण्याचे काही ठिकाणं आहेत. तर तिथे पर्यटकांची गर्दी असते. तिकडेच आम्ही घोड्यावरून गेलो होतो. तिकडे शेकडो पर्यटक होते. अचानक गोळीबार झाला. पोलिसांच्या वेशात काही दहशतवादी लोक आले होते. तुम्ही हिंदू आहात की मुस्लिम असे त्यांनी माझ्या वडिलांना विचारले. त्यांनी अजान म्हणायला लावली. आम्ही स्त्रियांना काही करत नाही, तरीही आमची तुम्ही बदनामी केलीये. आमच्या धर्माला तुम्ही नावे ठेवता, मोदींना तुम्ही डोक्यावर चढून ठेवले, असं म्हणत त्यांनी आमच्या वडिलांना आणि काकांना गोळ्या घातल्या, असे आसावरीने रडत रडत सांगितले. जिकडे गरज आहे तिकडे पोलीस नाहीयेत. आम्ही ज्या पर्यटन स्थळी चाललो होतो तिकडे अजिबातच पोलीस नव्हते, लष्करी जवान नव्हते. मात्र जिकडे गरज नाही तिकडे पोलीस आहेत. हल्ला झाल्यानंतर आम्हाला नातेवाईकांच्या तब्येतीसंदर्भात कोणतेच अपडेट मिळत नाहीये, असे चिंतेच्या सुरातच आसावरी म्हणाली.
तर मला एका गोष्टीचंच प्रचंड वाईट वाटतंय की हिंदू मुस्लिम धर्मातील काही घट्ट मित्रमैत्रिणी असतात, परंतु अशा काही वाईट लोकांमुळे त्यांनाही नाहक त्रास सहन करावा लागतो, ऐकावं लागतं. हिंदू मुस्लिम वादाचा सर्वसामान्यांना फटका बसतो. तर या सगळ्यांवर सरकारने काहीतरी उपाय शोधावा असा आशावाद आसावरीने व्यक्त केला आहे. तर मित्रांनो, या घटनेबाबत तुमची प्रतिक्रिया काय आहे हे आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक, शेअर सोबतच चॅनलला सबस्क्राईब करून पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.